पासटकल. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, म्हणजे पेरण्या वगैरे आपल्या पहिलेच आटोपलेल्या आहे, पण काल रात्री चांगला पाऊस झाला आहे आणि नाल्याला पाणी आलेलं आहे आणि आपण त्याच गोष्टीची वाट पाहत होतो. कारण कसं आहे, एक वेळ नाल्याला नाल्याला पाणी गेलं म्हणजे जमिनीची जी पाण्याची लेवल आहे ती थोडी वाढते आणि विहिरीला चांगलं पाणी येते. तर फायनली आपल्या नाल्याला पाणी गेलेलं आहे. रात्री तसा पाऊस झाला आपल्याकडे. तुम्हाला दाखवतो मी. साधारण म्हणजे नाला भरून नाही गेला, पण वाहतं पाणी त्याला सुरू झालेलं आहे. पहा, गढूळ पाणी जे बऱ्यापैकी आता वाहत आहे. तर या पाण्यामुळे म्हणजे कसं आहे, थोडी मनाची भीती होती, म्हणजे दुष्काळ पडेल का काय या गोष्टीची भीती होती थोडी, ती थोडी कमी झालेली आहे. चला ठीक आहे आता. आणि याच पावसामुळे काय आपलं जे करवंदाची शेती आहे ती बी आता बघा कसे हे करवंद जे आहे ते पुन्हा म्हणजे त्यांची चांगली वाढ होत आहे. जसा पाऊस पडते जसा पाऊस पडते तशी ते फळाची साईज मोठी मोठी होत जाते. हे बघा, आता लवकरच हे करवंदसुद्धा आपल्याला तोडायला येणार आहेत. तर यावर्षी जे आहे ते आपले करवंदसुद्धा चांगले आलेले आहे. फक्त आता मार्केटचा दर काय भेटतो त्याच्यावर आहे. चांगला भेटला म्हणजे बस, चांगला भाव मार्केटला भेटला पाहिजे. मागच्या वर्षी तीस रुपये किलो नेले होते व्यापाऱ्यांना, आता यावर्षी बघू काय होतं ते. थोडं पावसामुळं आपल्या रानात पाणी जमा होते एका ठिकाणी. तुमच्या भागात पाऊस झाला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगून द्या. आणि आणखी आपण दुसऱ्या शेतात जाऊ, ज्या ठिकाणी दोन ओढ्या आहे, त्या ओढ्याला कसं पाणी आलं ते सुद्धा पाहू. त्या शेताची परिस्थिती पाहून आपण आता आलो आहे इकडच्या शेतात. इकडे कसं आहे, इकडं आपण कपाशी लावलेली आहे आणि या शेताची कंडिशन अशी आहे की या शेताला तिन्ही बाजूनी नाला आहे. तर या ठिकाणी दोन नाल्याचा संगम आहे. आपल्या त्या शेताकडून येणारा जो नाला आहे त्याला पाणी कमी असते, पण ह्या इकडच्या जंगलातून जो नाला येतो त्याला पाणी भरपूर असते. तर आपण आता त्या नाल्याची काय परिस्थिती आहे ते पाहू. तर व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. आणि आपली कपाशी बघा, आज काल खतही टाकलं होतं आपण, पण रात्रीच्या झालेल्या जोरदार पावसामुळं ते खत कदाचित वाहून गेलं असेल. एक मिनिट बॅक कॅमेरा लावून तुम्हाला कपाशी दाखवतो आज कशी आहे ते. आपली डवऱ्याची पाळी झालेली आहे आणि खतही टाकलेलं आहे आपण. हे बघा, चार चार पानावर आलेली आहे कपाशी. याला एक डवऱ्याची पाळी आणि खत झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी आपण जे बियाणं वापरलं ते पूर्ण आदिलाबादवरून आणलेलं बियाणं होतं. तर याची जे बाद व्हायची म्हणजे प्रमाण आहे ते फार कमी आहे. खूप कमी सरकी आम्हाला दरवर्षीपेक्षा यावर्षी सांधवायला लागली. चांगलं बियाणं निघ निघलं आहे यावर्षीचं. झाडाची तुम्ही हे पाहू शकता, अकरा जूनची लागवड आहे आपली. कडून येणाऱ्या नाल्याचा या ठिकाणी आपल्या शेताच्या या कॉर्नर होतो संगम. आणि इथची परिस्थिती बघा पावसाची, पाण्याची. आता वाटतं का पूर आल्यासारखं नाही का? हा आहे आमचा किनीचा डोह, याला किनीचा डोह म्हणतात. आता पाणी नितळ झालं की सर्व गावातले मुलं जे आहे ते इथंच पोहायला दिवसभर राहतील. म्हणजे पोहायसाठी खूप चांगली जागा आहे. समोरच्या बाजूला आमचे लहाने मंदिर काका राहते, त्यांचं इथं गावरान कुक्कुटपालनचं थोडंसं हे आहे. काकाची गाय बघा नाल्याच्या काठावर कशी.
तर आता इथून पुढं जे मासे खाणारे आहे त्यांची लई मजा आहे. अजून पाच सहा महिने या वड्याला आता मासे यांना खायला म्हणजे भेटतील. आपल्या काकांनी सुरुवात केली पकडायला. मासे पकडायसाठी जाळी लावत आहेत. हे बघा कपाशी कशी दिसते आपली. आणि आमच्याकडे जे पाणी येते नाल्याला ते म्हणजे ह्या समोरचा जो डोंगर आहे ह्या डोंगरातला सर्व म्हणजे बेलगावन धुंदीचा जो जंगल आहे त्यातलं सर्व पाणी आमच्या या नाल्याला येतं. आणि त्याच्यामुळं लवकरच हा नाला म्हणजे चांगला भरून वाहते. आजचं वातावरण बघा.
काय
काढ
काय झाला
पासटकल कोणती होय ती सा ही वाटण झाली.
चालते चालते
हा हा
झालं, घरीच झालं आता,
हा
घरीच झालं.
<laughs> आता सुरू झालं तेव्हा सीझन नाही का?
सीझन सुरू झाला आज.
आता किती म्हणजे चार पाच महिने टेन्शन नाही आता.
चार पाच महिने.
आता हे आटलं तरी बी डोळा सापडतात ना आता.
हो,
आता जात नाहीत खाली.
काढायला लागत नाही.
पाय ना पुढं, पाय ना अजून.
काय ते
हां हां एकच होती नाही का? ठीक आहे, लागते दादा, लागते का म्हणलं आता. तर परत एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि काका जो होता त्यांना त्याची ती मासं काढून गेला घरी. तो शेतात राहते, त्याचं म्हणजे त कुक्कुटपालनचं एक छोटंसं शेड आहे आणि तिथं राहते ते. या नाल्याच्या काठावरच बांधलेलं आहे त्यांना, झाडाच्या काय आपल्याला दिसत नाही आता. तर म्हणजे आता इथून पुढं त्याचं सीझन सुरू झालं. आता जे मासोळा खाणारे आहे ना त्याचं सीझन सुरू झालं. आता मस्त त्याला बस पकडायचं आणि रोज भाजी बनवून खायचं. तर पुन्हा एकदा हे आपलं नाला बघा, ज्या ठिकाणी म्हणजे दोन वड्याचा संगम आहे इथं. ते इथं पाणी भरपूर असतं, दोन्ही कोणी येणारं पाणी एका ठिकाणी आदळतं, त्याच्यामुळं तिथं खोल खड्डा तयार होते आणि गावातली पोरं जे आहेत ते पूर्ण मग पाच सहा महिने तिथंच पोहायला जाते. तर आता जातो मी घरी, कारण पुन्हा पाऊस सुरू झाला आणि मी अशा ठिकाणी अडकला हो का इथं जर पाऊस ओढ्याला पूर जर आला तर मला इथंच राहायला लागेल, राहायचं काम पडणार आहे. कारण हे ओढा ओलांडूनच जावं लागतं मला बाहेर. या शेताच्या तिन्ही साईडनं ओढा आहे आणि एका साईडनं ओढा नाही, ती साईड म्हणजे दुसऱ्या गावाकडे जाते. त्या गावाहून परत यायचं म्हटलं तर पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे. तर ठीक आहे मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मग जमलं तर मी दुपारून पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवतो. म्हणजे आमच्या गावाकडं दुसरीकडे काही लोक मासे वगैरे पकडते ना, तिथचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आता जातो घरी. ठीक आहे.